हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुका जिल्हा पंचायत समिती कार्यालयासमोर बैठे आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं असून सेनगाव तालुक्यातील जयपूर येथील मोदी आवास योजना, पं प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना या योजनेमार्फत जयपूर येथील लाभार्थ्यांना पहिला व दुसरा हप्ता न पडल्यानं गावातील सरपंच व लाभार्थी यांनी सेनगाव येथील पंचायत समिती कार्यालयासमोर बैठे आंदोलन सुरू केलं. आज बैठे आंदोलनाचा चौथा दिवस असून जोपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यावर घरकुलाचे पैसे पडणार नाही तोपर्यंत बैठे आंदोलन मागे घेणार नाही असं आंदोलनकर्त्यांनी सांगितलंय. निर्भिड ज्योत न्यूजसाठी एस काळबांडे, हिंगोली.
नाव संदीप पांडुरंग पायगन, राहणार जयपूर, तालुका सेनगाव, जयपूर सरपंच. आज आम्ही हे आंदोलन जे उभं केलेलं आहे की ज्या लाभार्थ्यांचा पहिला हप्ता पडला नाही, ज्या लाभार्थ्यांचा दुसरा हप्ता पडला नाही, तसेच काही लाभार्थ्यांचा तिसरा हप्तासुद्धा पडलेला नाही. त्यामुळे नाही का संबंधित जे अधिकारी आहेत यांनी आतापर्यंत जयपूरमध्ये येऊन कुठल्याही प्रकारची शहानिशा केलेली नाही आणि राय शहानिशा केली नाही. त्यामुळे आम्ही हे जे आंदोलन लावलेलं आहे, जोपर्यंत पहिला, दुसरा आणि तिसरा हप्ता पडत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उठणार नाही. मी नाही का स सव्वीस आठ दोन हजार पंचवीस रोजी पंचायत समितीला पत्र दिलेलं होतं की बा आमचं नऊ तारखेला आंदोलन आहे, परंतु विरोधकांनी जाणीवपूर्वक एकोणतीस अठ्ठावीस तारखेला आंदोलनाचा अर्ज दिला आणि आठ तारखेला आंदोलन आहे असं जाहीर केलं. कारण त्यांना या माझ्यावर हे बिनबुडाचे आरोप लावायचे होते आणि त्यांनी ते लावले. परंतु माझं विरोधकांना एकच म्हणायचं की बा लाभार्थ्यांना घरकुलाचे पैसे मिळण्यासाठी आपण जो प्रयत्न प्रयत्न करतो तो प्रयत्न लाभार्थ्यापुरताच राहावा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आज रोजी आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये ए सी बीचं कार्यालय उपलब्ध आहे आणि ते माहीत नसेल तर त्यांनी माझ्याकडे यावं, मी त्यांना पत्ता देतो. माझी प्रक्रिया एकच आहे की बा लाभार्थ्यांना पैसे मिळवून देणे, त्यासाठी आम्ही इथं बसलेलो आहोत.